आखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने लोहगड येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. मावळ पुणे येथे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने लोहगड मावळ येथे सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय अशा गर्जना देत मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. तसेच जयंतीनिमित्त लोहगड येथे आखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आयोजित लोहगड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यानंतर संघटनेच्या वतीने लोहगड किल्ल्यावरील येणाऱ्या शिवभक्तांना अन्नदान व फळे वाटप करण्यात आले. तसेच गेले 7 दिवस लोहगड येथे साफसफाई करणाऱ्या विद्यार्थी व शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती आखिल भारतीय छावा मराठा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष महासचिव मनोज आण्णा मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ चिंचोळे, प्रदेश उपाध्यक्ष महिला आघाडी कल्पनाताई हांडे, पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षयभाऊ बोडके, पश्चिम महाराष्ट्र कार्य अध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन अण्णा लिमकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष कल्याणी भांगरे, पुणे जिल्हा अध्यक्ष व्यापारी आघाडी गणेश वाघमारे, पुणे जिल्हा अध्यक्ष वाहतूक आघाडी राहुल शिर्के, पुणे जिल्हा अध्यक्ष कामगार आघाडी गणेश मिसाळ, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष संजय कांबळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष उद्योजक राजेश जाधव, आघाडी मुळशी तालुका अध्यक्ष अन्नप्पा खोबरे, हवेली तालुका अध्यक्ष मयूर धावडे, लोकधारा न्यूजचे संपादक महावीर जाधव, पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष कुणाल जाधव, पिंपरी चिंचवड सोशल मीडिया शुभम बिरारदार, उद्योजक सुधीर जाधव, संतोष पत्की, गणेश मिलशे आदी कार्यकर्ते व मोठ्या संख्येने नागरिक व शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी आखिल भारतीय छावा मराठा संघटनेचे प्रदेश महासचिव मनोज आण्णा मोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोळे यांनी महाराजांच्या जीवनातील काही आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांना व शिवप्रेमींना मार्गदर्शन केले.
सांगाला शिवजयंती निमित्ताने लोहगड या किल्ल्यावर आपण आखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन केले, थोडक्यामध्ये रूपरेषा.
महाराष्ट्र आणि भारताच्या दृष्टीनं वर्षातला सर्वात मोठा सण, सर्वात मोठा उत्सव हा आखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने जर कुठला असेल तर तो शिवजयंती मानला जातो.
अण्णासाहेब जावळे पाटलांनी दिलेल्या शिकवणीनुसार प्रत्येक शिवजयंतीला आखिल भारतीय छावा संघटना पुणे विभाग हा प्रत्येक वर्षी एका गडावर साजरी केला जातो. या शिवजयंतीच्या निमित्तानं आमचं आणि गडाचं नातं एक अतूट पद्धतीनं बांधण्याचा आखिल भारतीय छावा संघटना प्रयत्न करत असते. त्यानिमित्तानं गडाशी निगडीत असणाऱ्या गावाशेजारच्या गावामध्ये विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचं साहित्य वाटप करणं, दुरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना सायकलीचं वाटप करणं, तसेच वाड्या वस्त्यात राहणाऱ्या, जसं मागच्या वर्षी आम्ही राजगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या वाडी वस्तीवर राहणाऱ्याला ब्लँकेट वाटप करणं, हे असं नियोजन दरवर्षी आम्ही करत असतो. त्यानिमित्तानं आज 19 फेब्रुवारी 2025 रोजी आमचे अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्राचे मच्छिंद्र चिंचोळे आणि जिल्हाध्यक्ष अक्षय बोडके यांनी लोहगडाची निवड केली आणि त्यानिमित्ताने आज इथं लोहगडाला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज लोहगडामध्ये जी प्राथमिक शाळा आहे त्या प्राथमिक शाळामध्ये शालेय शिक्षणाच्या साहित्याचं वाटप केलं आणि या योगायोगानं पूर्ण येणाऱ्या शिवभक्तांना प्रसाद भोजन याचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि जवळपास 1000च्या आसपास लोकांचं नियोजन केलेलं आहे आणि समाजातील दानशूर व्यक्तींनी केलेल्या मदतीवर हे सगळं शक्य झालं आहे. या कार्यासाठी आखिल भारतीय छावा संघटना व प्रसाद लाड फाउंडेशन हे सढळ हाताने मदत करतात, पुढाकार घेतात आणि वाकड, पुणे आणि परिसरातील दानशूर अन्नदात्यांनी याला मदत केलेली आहे. त्या सगळ्यांचे आखिल भारतीय छावा संघटनेतर्फे हार्दिक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
दुसरा प्रश्न, सध्या बघितलं तर 14 तारखेला जो छावा मूवी जो रिलीज झाला आहे त्यामध्ये मुंबईमध्ये काही ठिकाणी काही विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजच माहिती नाहीत, त्याबद्दल शालेय साहित्यामध्ये शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास हा पाठ्यपुस्तकामध्ये हे करायला पाहिजे, समावेश करावा.
समावेश करावा. समावेश करावा.
यासाठीच आम्ही जसं चौथीच्या पुस्तकात पहिल्यांदा इतिहासाचं पूर्ण शिवाजी महाराजांवरचा इतिहासाचं एक पुस्तक असायचं, त्याच धर्तीचं आता आम्हाला ते तुमच्या सांगण्यावरून आणखीन एका कोणी आम्ही ऐकले आहे. थोड्या दिवसामध्ये मंत्रालयामध्ये आम्ही शालेय शिक्षण विभागाचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांची भेट घेऊन योग्य ती कारवाईसाठी छावा आग्रह धरेल, नाही तर तिथंच मग आम्ही आमच्या पद्धतीने छावा स्टाईलमध्ये आंदोलन करू.
जे आज लोहगडावर जे शिवप्रेमी येणार आहेत त्यांच्यासाठी आपण काय संदेश द्याल महाराजांबद्दल?
शिवप्रेमींनी गडाचं पावित्र्य राखावं, गडाचं पूर्णपणे पावित्र्य जपावं, स्वच्छता जपावी आणि इथून एनर्जी घेऊन, एक ऊर्जा घेऊन, शिवऊर्जा घेऊन बाहेर पडावं आणि रेग्युलर लाईफमध्ये दैनंदिन जीवनामध्ये शिवरायांच्या विचाराचं आचरण करावं, हीच आज मी सगळ्या शिवभक्तांना विनंती करतो.
कोण बोलणार आहे?
बस बस, भरपूर झाले सगळं.
अच्छा, बोल.
मच्छूभाऊ, काय सांगाल, शिवजयंती निमित्ताने आपण लोहगड येथे अखिल भारतीय छावा संघटना पुणे जिल्ह्याच्या वतीने जो कार्यक्रम घेतला आहे त्याबद्दल येणाऱ्या शिवप्रेमींना आपण काय शुभेच्छा द्याल?
अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं शिवप्रेमींना एवढंच सांगतो की कुठतरी आपण जसं वाढदिवसाचा खर्च इकडे तिकडं वायफट करतो ते कुठतरी टाळून आपण शिवजयंतीलाच कुठतरी आपल्या प्रयत्नातून समाजसेवेमध्ये असतील किंवा शिवभक्तांना काहीतरी किंवा जे गड किल्ल्यावर जे आजूबाजूला जे विद्यार्थी असतील त्यांना यापुढं पण तुम्ही पण जे आमचे छावा संघटनेचे प्रत्येक जिल्ह्यातले महाराष्ट्रातले आहेत त्यांना एकच सांगतो की तुम्ही अशाच प्रकारे प्रत्येकाने शिवजयंती साजरी करा की जे की विद्यार्थ्यांना फायदा होईल, जे नागरिक आहेत त्यांना फायदा होईल.
जे आता युवा पिढी आहेत 18 वर्षाच्या पुढे, त्यांना काय संदेश देणार तुम्ही?
18 वर्षाच्या पुढच्यांना एकच आहे की जो शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी राजांचा जो इतिहास आहे ते लहान मुलापर्यंत प्रत्येकाने घरोघर पोहोचवावा.
धन्यवाद सर.
संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
एक मिनिट.